हे बघा, हे पहिलं धूप आहे. काका, यांचा रेट काय?
तीनशे रुपये किलो आहे.
बघा, हे तीनशे रुपये किलो.
किलोवाली जी चंदन धूप स्टिक आहे ही आपल्याला ऐंशी रुपयाला येतात. याच्यात वीस काड्या येतात. ही एक काडी लावली तरी अर्धा तास चालते. आणि ही लाईटवाली कापूरदाणी आहे, ही आपल्याला दोनशे पन्नास रुपयाला पडते पर पीस.
हे बघा, हे गणपती पूजनचा बॉक्स आहे.
गणपती पूजनचे आपल्याला दीडशे रुपयाला पडतं. पाच काड्या आहे उत्सव म्हणून ही आपल्याला एकशे साठ रुपयाला पाच काड्या येतात, पण क्वालिटी कमी कमी सहा तास चालते एक काडी.
बघा,
ही मोठी अगरबत्ती आहे, ही चौदा तास चालते एक काडी, आपल्याला दोनशे ऐंशी रुपयाला पडते.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे the life of Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी नील घाग घेऊन आलो तुमच्यासाठी आज एक नवीन असा व्हिडिओ. तर गणपती बाप्पाची तयारी जोरदार सुरुवात आहे आणि खास करून मुंबईमधले सर्व जे मार्केट्स आहेत ना ते आता सर्व मस्त गजबजलेले आहेत आणि सर्वांना मनामध्ये गणपती बाप्पाची आतुरता आहे की कधी येणार याची. तर आपण मागच्या दोन तीन व्हिडिओपासून बघत होतो ते म्हणजे खास करून आपण मुंबईमधले सर्व मार्केट एक्सप्लोअर करत आहे, म्हणजे सर्व मार्केटला भेट देत आहोत. तर आपण क्राफर्ड मार्केट बघितलं, भुलेश्वर मार्केट बघितलं, तर आज आपण अशाच एका मार्केटला भेट देणार आहोत. तर बघूया कुठलं हे मार्केट आहे ते. खास करून इथेशी म्हणजे या मार्केटमध्ये जे गणपती बाप्पाच्या पूजनाचं साहित्य असतं ते पूर्ण पूजनाचे साहित्य आपल्याला मिळणार आहे होलसेल आणि रिटेलच्या भावामध्ये. तर आज आपण भाव भेट देणार आहोत ते नळ बाजारमध्ये. नळ बाजार हे मार्केट कसे आहे ते आता आपण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर बघा मित्रांनो, आपण नळ बाजारच्या जवळ आलेलो आहोत. तर नळ बाजारच्या जवळ आल्यानंतर खास करून तुम्ही नळ बाजार येण्यासाठी ग्रँड रोड स्टेशनपासून अवघ्या एक वीस मिनिटाच्या अंतरावरती हे नळ बाजार आहे. तर नळ बाजार आल्यानंतर इथंचे एक सर्वात मोठे लँडमार्क आहे ते म्हणजे गोल देऊळ. गोल देऊळ हे तुम्ही बघू शकता. आता हे जे मंदिर आहे समोर ते हे गोल देऊळ आहे. गोल देऊळ हे एक्झॅक्टली बघू शकता, इकडे रोड आहे, समोर रोड आहे आणि हा रस्त्याच्या मधोमध एक्झॅक्टली हे मंदिर आहे. हे खूप पुरातन आहे मंदिर, म्हणजे मुंबईमधले सर्वात पुरातन मंदिरमध्ये याची नोंद आहे. तर हे इथलं लँडमार्क आहे. म्हणजे तुम्ही जर नळ बाजारमध्ये येत असेल तर नळ बाजार येण्यासाठी आल्यानंतर इथं गोल देऊळ हे पहिलं इथे जवळ गोल देऊळ असे लागतं. तर चला आपण इथून पुढे आता जाऊया नळ बाजारमध्ये. तर बघा मित्रांनो, हे गोल देऊळ, तर ह्या गोल देऊळच्या एक्झॅक्टली समोरची जी गल्ली जाते ना तिकडे गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे. म्हणजे बघा, ही जी समोर गल्ली आहे ना इकडे असं जायचं आहे आपल्याला.
तर बघा इकडे आपण आता पुढे आलेलो आहोत. तर बघा पुढे आल्यानंतर अशी एक राईटला गल्ली पडते, त्या गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे. तर आपण आता गल्लीमध्ये आतमध्ये आलेलो आहोत. बघा सर्वीकडे मोस्टली गणपतीच्या बाप्पाच्या पूजनाची सर्व दुकानं आहेत, बघू शकता तुम्ही. बघा बघा इकडे सगळीकडे सर्व दुक जे पूजनाचे सर्व साहित्य भेटतं त्यांची सर्व दुकानं इकडे अशी लावलेली आहेत आणि खाऊची पण दुकानं आहेत. हे बघा सर्व दुकानं अशी हे बघू शकतो तुम्ही इकडे बघा सर्व असं हे बघा इकडे सर्व ही दुकानं अशी पूर्ण साहित्यांची दुकानं आहेत. तर बघा आपण ज्या दुकानामध्ये सर्व सामान घेतो खास करून पूजेचं, त्या दुकानामध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता इकडे सर्व अशी वेगवेगळ्या प्रकारची सर्व व्हरायटीज लावलेली आहे. म्हणजे तुम्हाला मी दाखवतो ते कशा प्रकारे सर्व गोष्टी आहेत ते. सर्वप्रथम दुकानं बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे सजावट केलेली आहे ती. हां बघा पूर्णपणे इकडे सजावट अशी केलेली आहे. खास करून जे गणपती बाप्पाच्या पूजनामध्ये जे सर्व साहित्य अवेलेबल असते म्हणजे लागते ते सर्व गोष्टी तुम्हाला मी दाखवत आहे. हां
अरे बा एक बघ चलेगा भाई, ये वैदिक कंपनी का प्रोडक्ट कहीं से भी लेना,
तर बघा इकडे धूप आहे, म्हणजे विविध क्वालिटीमध्ये इकडे धूप उप-, उपलब्ध आहे.
कंपनी वाला
कणी धूप आहे, इथं धूपची पावडर पण आहे, अबीर गुलाल किंवा कापूर अशा सर्व गोष्टी आता ह्या दुकानामध्ये अवेलेबल आहेत. तर मी सर्वप्रथम तुम्हाला सर्व दाखवतो कशा प्रकारे याची मांडणी केलेली आहे ते. इकडे बघू शकता तुम्ही. बघा इकडे सर्व अगरबत्ती आहेत,
गणपतीचे मुकुट आहे.
गणपतीचे मुकुट असतं ना ते पण इकडे लावलेले आहेत आणि फेटे पण आहेत बघा इकडे. तर अशा प्रकारे जे जे गणपती बाप्पाच्या पूजनामध्ये जेवढ्या गोष्टी आपण यूज करतो किंवा आपल्याला पाहिजे असतात त्या सर्व गोष्टी या दुकानामध्ये सध्या अवेलेबल आहेत. आणि हे होलसेलचं दुकान आहे. तुम्हाला हे बघा इकडे सर्व कंट्या लावलेल्या आहेत, बघू शकता. बघा विविध प्रकारच्या कंट्या पण यांच्याकडे अवेलेबल आहेत. इकडे बघू शकता इकडे कापूस आहे आणि कंट्या अशा प्रकारे लावलेल्या आहेत. तर सर्व जे पूजनामध्ये सर्व ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या सर्व इथेशी अवेलेबल आहेत. बघा हे पण साहित्य तुम्ही बघू शकता, सर्व गोष्टी इकडे कशा प्रकारे अवेलेबल आहेत ते.
तर चला आपण या सर्व जे गणपती बाप्पाचे पूजनाचे साहित्य आहे त्यांचे एक एक साहित्याचे होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये काय काय रेट आहेत ते आपण सर्व जाणून घेऊया.
नाही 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 मस्त आहे बघा,
खास करून आता इकडे गौरीचे मुकुट पण आहे, सत्यनारायणचे पण हे जे पूजेचे साहित्य असेल ते पण इथे मिळू शकतो.
नवीन आहे, नवीन बघा वापरून.
तर चला आपण आपल्या या दुकानाचे जे मालक आहेत म्हणजे खास करून त्यांची ओळख देऊया. नमस्कार काका, जय सद्गुरू.
नमस्कार, जय सद्गुरू.
तर हे आहेत हे दुकानाचे मालक आपले. तर या काकांचं नाव आहे प्रमोद देशमुख आणि हे काकांचं दुकान आहे. मी दरवर्षी या दुकानामधून स गणपतीसाठी लागणारे जे पूजनाचे साहित्य असते ते सर्व घेऊन जातो आणि खास करून खूप होलसेल आणि रिटेलच्या भावामध्ये ते सर्व उपलब्ध असतं. त्यामुळे सर्व गोष्ट व्यवस्थित आणि एकदम क्वालिटीवाला माल असतं, त्यामुळे काही टेन्शन नसतं इथं कुठल्या पण गोष्टीचा माल घेतल्यानंतर किंवा काही वस्तू घेतल्यानंतर पण. तर चला आपण जाणून घेऊया यांच्याकडून की कसं आहे प्रत्येक यांची जी क्वालिटीवाला जे माल आहे, खास करून धूप आणि कापूर किंवा त्याच्यावरचे म्हणजे पूजनाचे साहित्य त्यांचं काय काय रेट्स आहेत ते. काका आपल्या सर्व आता ह्या गोष्टींचा रेट सांगत आहेत. तर हे बघा, हे पहिलं धूप आहे. काका यांचा रेट काय?
हे तीनशे रुपये किलो आहे.
बघा हे तीनशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर हे दुसरं आहे, हे बघा हे दीडशे रुपये किलो आहे.
हे दीडशे रुपये किलो आहे. त्याच्यानंतर हे प्युअर दूध घेतलं तर हे सातशे रुपये किलो पडतं आपल्याला.
बघा हे जे प्युअर धूप आहे ना ते सातशे रुपये पर के जी आहे, म्हणजे किलो आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे.
ओरिजिनल धूप आहे, धुपाची क्वालिटी एक नंबर धूप येते. तुम्हाला कापूर लावायची गरज पडत नाही, नुसतं काडी लावली तरी पेटलं जातं आहे. आणि जर तुम्ही धुपा निखारवरती टाकलं तर पुऱ्या घरात सुगंध वगैरे छान येतो.
ओके,
त्याच्यामध्ये कमी याच्यामध्ये हे पाचशे रुपयाला येतं, हे पण येतं, पण याच्यामध्ये थोडाफार मिक्सिंग असतं, म्हणजे तुम्हाला पाचशे रुपये किलो पडणार. हे धूप
बघा हे आहे ना हे पाचशे रुपये किलो किलोवाला आहे आणि हे प्युअर धूप आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची म्हणजे तुम्ही जरी फक्त जरी काडी लावली तरी पण काडीनुसार ते पेटलं जातं, कुठं कापूर टाकायची काही गरज नसते. तर हे प्युअर धूप आहे आणि तशी हे सातशे रुपये किलो आहे. तर इकडे बघा पुढचं बघा हे हां
हे धुपाची कणी आहे, ही आपल्याला पडते दोनशे रुपये किलो.
बघा हे दोनशे रुपये किलो आहे. त्याच्या पुढे ही
त्याच्यामध्ये ही धुपाची प्युअर पावडर आहे, ही आपल्याला पाचशे रुपये किलो पडते, पन्नास रुपये शंभर ग्राम आहे.
हां
ही पेटवली का सुगंध वगैरे चांगला येतो, धूर वगैरे चांगला येतो त्याच्यामध्ये.
हां हे बघा इकडे आपल्याला पेटवून दाखतात.
हे डेमो पण केलेला आहे इथे, आम्ही पेटून लोकांना दाखवतो, म्हणजे त्यांना समजतं की कुठली वस्तू कशी आहे.
मग हां
त्याच्यामध्ये ही लोबानाची हां
तर बघू शकता, थांबा, तर बघू शकता ही आहे ना ही ही जी पावडर आहे ना ही पाचशे रुपये किलो आहे आणि ही त्यांचा त्यांनी डेमो पण दाखवला. खूप छान वास आणि छान सुगंध येतो याचा. त्यानंतर इकडे अजून एक पावडर आहे.
ही लोबानाची पावडर आहे, लोबान ऊद म्हणतो ना आपण, ही पावडर आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला टाकल्यानंतर सुगंध वगैरे धूर वगैरे चांगला होतो. ही आपल्याला तीनशे रुपये किलो पडते.
बघा तुम्ही इकडे ही लोभाणाची पावडर आहे आणि याचा धूर आणि तुम्ही सुगंध बघू शकता, म्हणजे एकदम छान सुगंध येतो आणि छान वास पण एकदम येतो आणि तुम्ही धूर पण बघू शकता कशा प्रकारे होत होतो. तर हे कसं किलो आहे?
हे तीनशे रुपये किलो आहे.
हे बघा हे तीनशे रुपये किलो आहे.
त्यानंतर आपण कापूरकडे जाऊया. तर इकडे कापूरमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत, खास करून म्हणजे तर कापूर कुठल्या क्वालिटीचं कापूर आहे आपल्याकडे?
हे कापूर तीनशे तेहतीसचा कापूर आहे, शुद्ध कापूर आहे, दोनशे ग्रामचं पडतं, दोनशे रुपयाला येतं आपल्याला. ही क्वालिटी एक नंबर येते. ह्याच्यामध्ये दुसरं लोकल पाहिजे तसं एक नंबरचा दुसरा साधा येतो. हे आपल्याला एकशे साठ रुपयाला दोनशे ग्राम येतो. पण ह्याचं कसं थोडंफार धूर वगैरे ब्लॅक वगैरे असं येतो, लो क्वालिटी त्याची,
हां, तर बघा इकडे दोन क्वालिटीचं कापूर आहे. एक हे तीनशे तेहतीस नंबरचं जे कापूर आहे ना ते बेस्ट क्वालिटीचं कापूर आहे, ते व्यवस्थित पूर्ण जळलं जातं आणि त्याच्यामध्ये कुठला धूरबीर निघत नाही.
ब्लॅक धूर निघत नाही.
आणि हां, आणि जे दुसरं जे दुसरं क्वालिटीचं कापूर आहे ना तर त्याचे ते सेकंडरी कापूर आहे, ते त्याचं थोडं लो क्वालिटीचं कापूर आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे व्हरायटीज उपलब्ध आहेत. आणि ह्या टोटल
ही बरणी आहे त्याची, तीनशे ग्रामची बरणी येते दोनशे ऐंशी रुपयाला.
तर
हे पण चांगलं कापूर, ते त्याच कंपनी तीनशे तेहतीस कापूर येतं, बरणीमध्ये येतं पॅकिंग.
बघा हे पण त्याच कंपनीचं कापूर आहे, पण बरणीमध्ये पॅकिंग आहे, बरणीमध्ये पॅकिंग आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते. आणि याचा रेट काय
हे आपल्याला पडतं दोनशे ऐंशी रुपयाला.
बघा, हे दोनशे ऐंशी रुपये किती ग्राम आहे?
हे दोनशे साठ ग्राम येते.
दोनशे साठ ग्राम आहे आणि दोनशे ऐंशी रुपयाला पडतो. आणि अशा प्रकारे इथे बरणीमध्ये उपलब्ध आहेत.
पूजनचं सामान आहे, याच्यामध्ये गंधगोळी आहे, अत्तर आहे, मध आहे, जानवं आहे, चार वस्तू येतात. पन्नास रुपयाला पॅकेट पर पॅकेट भेटतं आपल्याला.
बघा बघा हे पूर्ण पॅकेट आहे. तर हे पॅकेट तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला गंधगोली आहे, अत्तर आहे, जानवा आहे आणि मध आहे.
जानवं आहे, अत्तर आहे, चार वस्तू आहेत.
अशा प्रकारे सर्व पॅकिंग केलेलं आहे आणि चार वस्तू याच्यामध्ये पॅकिंग केलेलं आहे. हे फक्त पन्नास रुपयाला पॅकेट आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते. जर तुम्ही इकडे आलात तर नक्कीच या दुकानाला भेट द्या आणि या दुकानामधून अशा प्रकारे सर्व साहित्य इथे उपलब्ध आहे, तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. खास करून व्याजबी किमतीमध्ये आणि एकदम होलसेलच्या आणि रिटेलच्या भावामध्ये आपल्याकडे मिळतात. आणि काकांची कडे नक्कीच या आणि काकांच्या दुकानाला नक्कीच भेट द्या तुम्ही. तर चला आपण पुढे जाणून घेऊया अजून. तर इकडे बघा ह्या कंट्या आहेत. तर कंट्यांचा भाव काय किंवा एक्झॅक्टली रेट काय ते काका सांगत आहेत. काका सांगा का?
हे छोट्या कंट्या आहेत, ही आपल्या साठ रुपयाला पडतात.
हे बघा ही साठ रुपयाला पडते. याची प्राईस
यांच्या बाजूला ही मोठी ही आपल्या नव्वद रुपयाला पडते.
हे बघा ही नव्वद रुपयाला पडते.
ह्याच्यामध्ये हे साठ रुपये, ही ती तुम्हाला शंभर रुपयाला येते शेंगदाण्यामध्ये.
म्हणजे साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे ती जवळजवळ एकशे वीस रुपयापर्यंत हायेस्ट रेटमध्ये आहेत.
हा,
आणि इकडे वरती बघू शकता थोड्या मोठ्या पण कंट्या आहेत साईजनुसार त्यांच्या, ते दोनशे अडीचशे रुपयामध्ये आपल्याला परवडण्यासारखं सर्व रेट तशी अवेलेबल आहेत. त्यांचा काय प्राईस आहे
हे गणपतीची फेट आहे, याच्यामध्ये हे आपल्याला अडीचशे रुपयाला पडतं. त्याच्यामध्ये दुसरं छोटं घेतलं तर हे दोनशे रुपयाला पडतं. आणि याच्यापेक्षा कमीमध्ये घेतलं तर हे तुम्हाला सत्तर रुपयाला पडतं.
बघा सत्तर रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत असे फेट्यामध्ये सर्व व्हरायटीज उपलब्ध आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये अशी तशी फेटे असे लावलेले आहेत त्यांनी, हे बघू शकता तुम्ही. आणि जर तुम्ही घेता तर साध्यापासून तर चांगल्या क्वालिटीपर्यंत असे सत्तर ते दोनशे रुपयापर्यंत सर्व फेटे इथे अवेलेबल आहेत.
हे गणपतीचे मुकुट आहेत आपल्याला, हे आपल्याला शंभर रुपयाला पडतं. दुसरं यामध्ये लहान साधे घेतलं ते सत्तर रुपयाला पडतं.
बघा हे गणपतीचे मुकुट आहेत, दोन्ही पण बघू शकता. एक शंभर रुपयाला आहे आणि एक सत्तर रुपयाला आहे.
एक सत्तर रुपयाला आहे. ह्याच्यापेक्षा कमी पाहिजे तर पन्नास रुपयावाले पण आहेत.
बघा यांच्याकडे अजूनपर्यंत कमी पाहिजे असेल तर तुम्हाला कमी पन्नास रुपयामध्ये पण उपलब्ध आहेत.
कमी पाहिजे तर हां पन्नास रुपयापासून. हां, हे सत्यनारायण येतात, काही घ्यायची गरज पडत नाही आपल्याला. तीनशे पन्नास रुपयाला पडतंय,
बघा, हे सत्यनारायण पूजेचं पूर्ण साहित्य आहे याच्यामध्ये सर्व बॉक्समध्ये आणि सर्व पूर्ण साहित्य उपलब्ध आहे. म्हणजे दुसरं कुठलं कुठलं वेगळं वेगळं असं साहित्य आपल्याला घ्यायला लागत नाही.
घ्यायची गरज पडत नाही.
आणि याचं काय रेट आहे?
हे तीनशे पन्नास रुपयाला पडतं.
मग हे साडेतीनशे रुपयाला पडतो आणि अख्खं बॉक्स पूर्ण साहित्यासोबत रेडी आहे इकडे. तर आला तर तुम्ही कधी सत्यनारायणाची पूजा पण जर घालत असणार तर तुम्ही हा बॉक्स असा इथून घेऊन जाऊ शकता.
हे गणेश पूजनचं आहे.
हे बघा, हे गणपती पूजनचा बॉक्स आहे.
गणपती पूजनचं आपल्याला दीडशे रुपयाला पडतं.
बघा
म्हणजे सर्व गणपतीचे सामान सर्व आपल्याला पूजेसाठी काही बाहेरचं घ्यायला पडत नाही. एकत्र सर्व गणेश पूजनचं साहित्य असतं त्याच्यामध्ये.
बघा हे हे गणपती बाप्पाच्या पूजनाचं साहित्य आहे. तर तुम्ही बघू शकता हे दीडशे रुपयाला पडतं फक्त आणि त्याच्यामध्ये सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. जेवढे पूजनामध्ये साहित्य लागतं तेवढे सर्व साहित्य या दुकानामध्ये किंवा या बॉक्समध्ये पूर्ण अवेलेबल आहे.
हे कुठे आहेत? हे आपल्याला दीडशे रुपयाला पडतं सजवलेलं.
तर हे बघा, हे गौरीचे मुकुट पण आहे यांच्याकडं.
त्याच्यापेक्षा भारी पाहिजे तर अडीचशे तीनशे रुपये परत भेटतात. आणि साधी पाहिजे तर आपल्याला तीस रुपयाला येते एकदम प्लेन. कुठे घेतलं हे तीस रुपयाला पडतं आपल्याला पर पीस.
हे बघा, हे प्लेन मुकुट आहे जे तीस रुपयाला पडतं आणि हे जे दुसरं मुकुट आहे हे हे बघा, हे दीडशे रुपयाला पडतं.
हे सजवलेलं आहे, हे दीडशे रुपयाला पडतं आपल्याला.
पूर्ण सजावट केलेलं आणि पूर्ण डेकोरेट केलेलं आहे पूर्ण मुकुट, तुम्ही बघू शकता. आणि काका, हे जे पूजनाचे कपडे लावले त्यांचा काय रेट आहे?
हे हे आपल्याला तीस रुपयाला पडतं.
हां बघा, आणि किती मीटर आहे?
दहा सव्वा मीटर येतं.
बघा, हे सव्वा मीटर आहे आणि तीस रुपयाला पडतं. असे वेगवेगळ्या कलर्समध्ये
वेगवेगळे लाल आहे, हिरवा आहे, पिवळा आहे.
बघा, वेगवेगळ्या कलर्समध्ये असे तसे ते त्यांनी लावलेले आहेत. तर तुम्ही आलात आणि तुम्हाला जर पूजनाचे कपडे पण पाहिजे असेल तर तुम्ही इथून नक्कीच घेऊ शकता.
ही धूपदाणी आहे.
हे बघा, हे धुपारका आहे, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ते.
ही धूप हां
आणि
हे स्टीलचं आहे. ही आपल्याला ऐंशी रुपयाला पडते. बर्फी त्याच्यामध्ये छोटी घेतलं तुम्हाला चाळीस रुपयापासून चालू आहेत स्टीलमध्ये. आणि पितळेची पाहिजे तर पितळेचे पण तांब्याचे पण असे आहेत आपल्याकडे दुपारं. हे दीडशे रुपयापासून तुम्हाला एकशे वीस रुपये परत आहे.
बघा, यांनी जे धुपारकं दाखवलं ते चांगल्या क्वालिटीचे आहे, म्हणजे आणि आणि स्टीलमध्ये पण आहे आणि याच्यामध्ये पत्तल आणि तांब्यामध्ये पण आहे. याचा रेट काय आहे स्टीलवाल्याचा?
हे आपल्याला ऐंशी रुपयाला पडतं. याच्यापेक्षा कमी
बघा, हे ऐंशी रुपयाला पडते आणि हे
हे आपल्याला एकशे पन्नास रुपयाला पडतं. याच्यापेक्षा कमीमध्ये एकशे वीस रुपयाला पण असतं.
बघा, हे दोन्ही रेटमध्ये इकडे अवेलेबल आहेत अशा प्रकारे. इकडे बघा, हे सर्व अबीर गुलाल, हळद आणि हे उपलब्ध आहेत. हे बघू शकता तुम्ही. यांचा रेट जाणून घेऊया.
हे पिंजर आहे, ही छोटी पॅकेट आपल्याला दहा रुपयाला पडतं.
हां
गुलाल अष्टगंध वीस रुपयाला पडतं.
हां
आणि जसे मोठी पॅकेट घेतलं तर हे वीस रुपयाला पडतं आपल्याला.
हे बघा, दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे, म्हणजे गुळालपासून ते सर्व दहा ते वीस रुपयामध्ये सर्व असे पॅकिंगमध्ये हे तशी रेडी करून ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्यानुसार एक एक पॅकेट्स किंवा तुम्हाला जेवढे पाहिजे असेल त्यानुसार क्वांटिटीमध्ये तुम्ही इथून घेऊ शकता.
ते पण आपल्याकडे एक किलो घेतला साठ रुपये येणार आणि चांगलं प्युअर गुलाल येणार,
बघा, हा एक गुलाल जर एक किलो घेतला तर साठ रुपये येणार आणि आणि साठ रुपये किलोमध्ये येणार.
साठ रुपये किलो पडणार आपल्याला.
बघा, आणि प्युअर गुलाल, तुम्ही कलर बघू शकता त्या गुलालाचा कसा दिसतो तो एकदम. हा बघा,
हे दिव्याचं तेल आहे आपल्याकडे, तिलाचं तेल येतं. ही छोटी बाटल पन्नास रुपयाला पडते. ह्याच्यापेक्षा मोठी बाटली घेतली तर आपल्याला एकशे तीस रुपयाला पडतं. हे प्युअर तिलाचं तेल आहे, दिव्याला सुद्धा काळा वगैरे पडत नाही आणि आपल्याला नेहमी लागणारी वस्तू आहे दिव्याला, त्यासाठी ही चांगली क्वालिटी आपल्याकडे.
मग काय तेलामध्ये त्यांनी दाखवलं, हे तिलाचं तेल आहे. दोन क्वालिटीमध्ये त्यांनी दाखवलं. एक छोटी बॉटल आहे ती आहे पन्नास रुपयाला आहे आणि ही मोठी बॉटल आहे ती एकशे वीस रुपयाला आहे.
ही पन्नास रुपयाला आहे, एकशे वीस रुपयाला आहे.
तर तुम्ही बघू शकता हे चांगलं तेल आहे.
तीन मेणबत्त्या आहेत आपल्याकडे.
हे बघा या मेणबत्त्या पण आहेत त्यांच्याकडे, तर कलरिंग मेणबत्त्या आहेत.
ही ऐंशी रुपयाला आपल्याला तीन पीस येत आहेत,
बघू शकता हे ऐंशी रुपयाला तीन पीस आहेत.
तीन पीस आहेत. त्यापेक्षा मोठी
तर चला मित्रांनो, आपण आता अगरबत्तीमध्ये सुरुवात करूया. कुठल्या कुठल्या क्वालिटीच्या आणि कुठल्या कुठल्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध आहेत. आता आपण प्रथम प्रथम आपण आपण ना धूप अगरबत्ती बघूया कुठल्या आहे ते. ते बघा,
ही बघा, ही निखिलवाल्याची चंदन धूप स्टिक आहे. ही आपल्याला ऐंशी रुपयाला येतात. ह्याच्यात वीस काड्या येतात. ही एक काडी लावली तरी अर्धा तास चालते आणि पुरा सुगंध घरामध्ये येतो. ही पण शंभर ग्रामचं पॅकेट येतं. ही पण एक नंबर क्वालिटी. ही चामुंडेश्वरी आहे. हिला ही सर्वांना माहिती आहे. तीस रुपयाला पंचवीस रुपयाला पॅकेट पडतं आपल्याला. चोवीस पीस येतात. ती दहा मिनटं कधी दहा पंधरा मिनटं चालते एक स्टिक.
तर बघा विविध प्रकारच्या आपल्याकडे धूप अगरबत्ती आहेत. लक्ष्मी कसं आहे का?
हे लक्ष्मी धूप स्टिक आहे. हे एक पॅकेट घेतलं तर आपल्याला दहा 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 रुपयाला पडतं. पूर्ण बॉक्स घेतला तर शंभर रुपयाला पडतं. बारा पीसचा बॉक्स येतं.
हे बघा इथे धूपमध्ये वेगवेगळ्या क्वालिटी आणि वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये धूप इथं अवेलेबल आहे. म्हणजे धूप अगरबत्ती आहे ही आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीजमध्ये आहे. म्हणजे एकदम दहा रुपयाच्या बॉक्सपासून ते जवळजवळ
दहा रुपयापासून तुम्हाला शंभर रुपयापर्यंत येत आहे.
बघा शंभर रुपयापर्यंत असं बॉक्समध्ये पॅकिंग सर्व अवेलेबल आहे.
हे बरणीमध्ये आहेत.
हे बरणीमध्ये बघू शकता तुम्ही. याची काय प्राईस आहे?
ही आपल्याला ऐंशी रुपयाला शंभर ग्राम येते.
ऐंशी रुपयाला आहे बघा शंभर ग्रॅम.
ही साठ रुपयाला शंभर ग्राम येते.
हे बघा साठ रुपयाला आहे.
हो, त्याच्यामध्ये धूप कोन आहेत, निखिलवाले नवीन काढलेले आहेत. हे पण जार कप आहेत. हे पण तुम्हाला सुगंधी देतात. हे ऐंशी रुपयाला पडतं, शंभर ग्रामचे येतात. कोन धूप कोन म्हणतात त्याला.
हे बघा हे को बघा हे कोण आहे, धूप कोण बोलतात ना ते आहे.
हे पण चांगली व्हरायटी नवीन आलेली आहे.
ते आपण त्याच्यामध्ये असे लावू शकतो आणि चांगली व्हरायटी आणि चांगली सुगंधित अशी व्हरायटी आहे ही. आणि त्याचा रेट काय?
ही ऐंशी रुपयाला पडते आपल्याला, शंभर ग्राम येते.
मग शं
ही रुपयाला आहे आणि ही ऐंशी रुपयाला आहे.
बघा
हे रेड वगैरे साड्या आहेत.
मग
सुगंध. ही लाईटवाली कापूरदानी आहे. ही आपल्याला दोनशे पन्नास रुपयाला पडते पर पीस. त्याच्यामध्ये कमीवाली घेतली तर ही वैदिक येते, ही आपल्याला शंभर रुपयाला पडते. त्याच्यामध्ये लाकडाची घेतली तर ही एकशे पन्नास रुपयाला पडतं.
बघा हे कापूरदाणे आहेत सर्व आणि लाईटीवरचे आहेत.
लाईटीवरती आहे त्या.
बघा लाईटीवरती म्हणजे इकडे बघू शकता तुम्ही कशा पेटलेल्या आहेत त्या. हे बघा हे तुम्हाला झूम करून दाखवतोय बघा. बघा त्या काकांनी दाखवलं बघा अशा प्रकारे पेटतात आणि त्याच्यामध्ये आपण कापूर टाकल्यानंतर ते कापूर पूर्ण असं जळलं जातं आणि त्याचा सुगंध पूर्ण आपल्या घरभर किंवा आपल्या घरामध्ये पूर्ण पसरतो.
हे कापराचे एसेन्स आहेत, हे सेंट आहे, त्याच्यावरती टाकू शकतो कापूरदानीवरती. वेगवेगळे फ्रेग्रन्स येतात त्यामध्ये.
बघा वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये आहेत ते, म्हणजे तुम्ही बघू शकता तशी त्याच्यामध्ये कापूरदाणी तुम्हाला मी दाखवतो, त्याच्यामध्ये तुम्ही असं टाकून असं यूज करू शकता.
एकशे ऐंशी रुपयाला पडतं हे फ्रेग्रन्स.
बघा हे एकशे ऐंशी रुपयाला पडतं पूर्ण.
तर चला आपण शेवटला आता अगरबत्ती बघूया, कुठल्या कुठल्या क्वालिटीची आहे आणि कुठल्या कुठल्या क्वांटिटीजमध्ये कशा प्रकारे उपलब्ध आहे आणि सुगंधित अगरबत्ती अशी कुठली छान असं यांचं ब्रँड असं कुठलं आहे ते आपण बघूया. तर काका आपला अगरबत्ती दाखवा, कुठले कुठले आहेत ते.
चालू आहेत. हे आपल्याला पन्नास रुपयापासून चालू आहेत. मोगरा, गुलाब, चाफा, केवडा, चंदन, लव्हेंडर.
हे बघा, ह्या तीन प्रकारच्या आहेत, त्या पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. स्व स्वर्ग चाफा आहे, मोगरा आहे, लग लव्हेंडर आहे. त्या ह्याची स्टार्टिंग प्राईस पन्नास रुपये आहे.
पन्नास रुपये आहे, पण दोनशे ग्रामचं पॅकेट येतं आहे.
बघा, हे दोनशे ग्रामचं पॅकेट आहे आणि पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे.
इथे अर्धा किलोचे आहेत, आपल्याला शंभर रुपयाला पडतात.
हे बघा, अर्धा किलोचे हे पॅकेट्स आहेत आणि शंभर रुपयाला पडतात.
हे पेटायला पण चांगले आहे, सुगंध पण चांगले येतो. मीडियम आहे थोडं, पण शंभर रुपयाला आपल्याला अर्धा किलो पडते.
बघू शकता. मग शंभर रुपयाला अर्धा किलो आहे आणि जर सुगंध मीडियम आहे आणि क्वालिटी थोडी त्याची चांगली आहे आणि बेटर आहे एकदम.
रुपयाला पडतं आपल्याला. मंगलदीपवाल्याचे, एक सायकलवाल्याचे आहेत, हे नवीन काढलेले आहेत.
मग या मंगलदीपचा हे आहेत पॅकेट्स आहेत पूर्ण. एक सायकलचा ब्रँड आहे आणि एक मंगलदीपचा पॅकेट असं पॅकेट्समध्ये उपलब्ध आहेत.
हे सायकल कंपनीचे,
काय रेट?
हे एकशे वीस ग्रामचे आहेत, पन्नास रुपयाला पडतात आपल्याला.
एकशे वीस ग्रॅमचं आणि पन्नास रुपयाला पडतं. तुम्ही तर यांच्याकडे खास करून अगरबत्तीमध्ये खूप व्हरायटीज आहेत. आपण आता एक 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 बघायची चालू केलेली आहे.
ग्रामचे पॅकेट आहेत. ही ब्राऊन काडी चाळीस रुपयाला शंभर ग्राम पडते आपल्याला.
एव्हा पूर्ण ब्राऊन काडी आहे आणि चाळीस ग्राम आणि शंभर रुपयाला पडतं. बघू शकता तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीजमध्ये.
वेगवेगळे मोगरा, गुलाब, चाफा, चंदन असे पाच चार दहा दहा बारा फ्लेवर आहेत त्याच्यामध्ये.
तर बघा याच्यामध्ये दहा फ्लेवर्स आहेत टोटल्स आणि शंभर रुपये पर पॅकेट्स आहे.
चाळीस रुपयाचं पॅकेट. हे पाव किलो पॅकेट आहे. ह्याच्यामध्ये पण हे आपल्याला शंभर रुपयाला पडतं.
हे बघा, पाव किलोचं पॅकेट्स आहे आणि आपल्याला हे शंभर रुपयाला पडतं.
शंभर रुपयाला पडतं. ह्याच्यामध्ये पण तुम्ही जसं भारी घेल तर दीडशे रुपये परत दीडशे रुपये पण आहे.
हे बघा, भारीमध्ये ही क्वालिटी आहे. कुठला आहे?
ही ओल्ड is gold म्हणून अगरबत्ती आहे, छान आहे. दोन काढायला तरी पुऱ्या घरात सुगंध वगैरे येतं.
बघा, ही ओल्ड is gold is अशी ही का अगरबत्तीचं नाव आहे आणि जर घरामध्ये लावलं तर पूर्ण सुगंध असा येतो.
आहे. ही आपल्याला एकशे वीस रुपयाला पडते, पाव किलो पाकिट येतं. ही श्रीधन म्हणून अगरबत्ती आहे आदित्यवाल्याची, ही आपल्याला तीनशे रुपयाला पाव किलो पडतं.
बघा, हे क्वा क्वालिटीमध्ये बेस्ट अशा अगरबत्ती आहेत. म्हणजे याच्यामध्ये क्लासिक मोगरा आहे, श्रीधन आहे असे.
ही निदा अगरबत्ती आहे, ही चारशे रुपयाला पाव किलो पडते आपल्याला.
हे बघा, हे बाई चारशे रुपये पाव किलो आहे निदा अगर अगरबत्ती. तुम्ही बघू शकता. म्हणजे हे क्वालिटीवाल्या अगरबत्ती आहेत सर्व, म्हणजे यांच्याकडे.
ही वैष्णवी फ्लोर आहे आपली, एकशे साठ रुपयाला पडते, पन्नास ग्राम.
म्हणजे हे बघा, ही वैष्णवी आहे जी एकशे साठ रुपयाला पडते, पन्नास ग्रॅम आहे.
ही साई फ्लोर आहे, एकशे सा एकशे ऐंशी रुपयाला पाव किलो पडते.
बघा साई बघा साई पुलार ही मसाला अगरबत्ती आहे जी एकशे ऐंशी रुपयाला पाव किलो पडते. तसं हे बघा, हे मी ही मिथिला अगरबत्ती आहे, तुम्ही बघू शकता ही दोनशे रुपयाला पाव किलो होते.
ह्याच्यामध्ये मिलन अगरबत्ती आहे मिथिला, चांगली क्वालिटी पाव किलो येते.
तर वे वेगवेगळ्या ब्रँड्समध्ये आणि वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये यांच्याकडे सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. खास करून अगरबत्तीमध्ये तर खूप सारे व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. तर तुम्ही जर इकडे आलात आणि खास करून जर तुम्ही नल बाजारमध्ये येत असणार आणि गणपती सामान खरेदी करत असणार तर तुम्ही नक्कीच या दुकानाला भेट द्या आणि इथून तुम्हाला जे पाहिजे ते सर्व सामान इथे उपलब्ध आहेत. होलसेलच्या रेटमध्ये आहेत आणि रिटेलच्या रेटमध्ये आहेत. सर्व गोष्टी अशा प्रकारे इकडे अशा प्रकारे उपलब्ध आहेत. आणि हे आपले काका आहेत, प्रमोद काका, त्यांच्याकडे प्रमोद देशमुख म्हणून या काकांचे नाव आहे.
प्रमोद देशमुख.
त्यांचा कार्ड पण ते दाखवत आहेत. हे बघा, ही समर्थ कृपा भंडार असं हे यांच्या दुकानाचं नाव आहे आणि हे या आपल्या नल बाजारच्या या गल्लीमध्ये आहे. तर तुम्ही इकडे आले तर नक्कीच या दुकानाला भेट द्या आणि तुमचे जे गणपतीचे सामान आहेत सर्व ते इथून खरेदी करू शकता आणि एकदम व्याजबी किमतीमध्ये आणि होलसेलच्या भावामध्ये सर्व गोष्टी इथे उपलब्ध आहे आणि क्वांटिटीमध्ये आहेत खासमध्ये, कारण की क्वालिटी पण यांची इकडे बेटर आहे. तुम्ही या धूपमध्ये पण क्वालिटी बघू शकता अजून पण. तर बघा मित्रांनो, आपण आता मोठी अगरबत्ती म्हणजे मग मोठ्या काड्यामध्ये जे अगरबत्ती असतात ना त्या बघणार आहोत. तर त्यांची कसे रेट्स आहेत ते बघूया आपण आता.
ह्या मोठ्या अगरबत्त्या आहेत, हे आपल्याला पन्नास रुपयाला पॅकेट पडतं. सात काड्या येतात पन्नास रुपयामध्ये. एक काडी चार तास चालते. वेगवेगळ्या सुगंध आहे यामध्ये, चारी पण चार फ्लेवर येतात,
मग चार फ्लेवर आहेत आणि वेगवेगळे सुगंध आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता हे पन्नास रुपयाला पॅकेट आहे आणि सहा काड्या याच्यामध्ये आहे, टोटल सात काड्या आहेत.
सात काड्या येतात. याच्यामध्ये दुसरी पूजा म्हणून आहे, हे ऐंशी रुपयाला दहा काड्या येतात आपल्याला.
हे बघा, हे बघा, ही दुर्गापूजा म्हणून आहे, ऐंशी रुपयाला दहा काड्या येतात.
दुसरं याच्यामध्ये पाच काड्या आहे उत्सव म्हणून, ही आपल्याला एकशे साठ रुपयाला पाच काड्या येतात, पण क्वालिटी कमी कमी सहा तास चालते एक काडी.
बघा, ही सहा ते सात तास चालते आणि एक उत्सव म्हणून अगरबत्ती आहे. आणि काय रेट आहे?
एकशे साठ रुपयाला पडते आपल्याला.
एकशे साठ रुपयाचा प्राईज आहे याची.
ह्या तीन काड्या आहेत, ही एकशे पन्नास रुपयाला तीन काड्या, एक काडी आठ तास चालते,
बघा, बघू शकता म्हणजे मोठ्या अगरबत्त्यामध्ये पण यांच्याकडे किती व्हरायटी आहेत तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि तीन काड्या आहेत आणि एक काडी फक्त जास्तीत जास्त आठ तास चालते.
एकशे पन्नासला आहे. ही दीडशे रुपयाला आहे, ही एकशे साठ रुपयाला आहे.
हे बघा, हे दीडशे रुपयाला आहे फक्त.
ही पाच काड्या आहेत, ही सहा तास चालते.
हे बघा, बघा म्हणजे किती क्वालिटीमध्ये चांगल्या चांगल्या अगरबत्त्या इकडे उपलब्ध आहेत, तर तुम्ही बघू शकता. तुम्ही त्यामुळे तुम्हाला नक्कीच सांगतो का इकडे या आणि नक्कीच या दुकानाला तुम्ही भेट द्या. तर अशा प्रकारे इकडे विविध कलर्समध्ये आणि विविध क्वांटिटीमध्ये प्र आणि चांगल्या सुगंधामध्ये सर्व अगरबत्ती इथे उपलब्ध आहेत.
ही मोठी अगरबत्ती आहे, चौदा तास चालते एक काडी, आपल्याला दोनशे ऐंशी रुपयाला पडते.
ही बघू शकता किती मोठी अगरबत्ती आहे, जवळजवळ चौदा तास चालते, एकच काडी आहे.
एक काडी येते
प्राइस काय?
दोनशे ऐंशी रुपये, टू एटी.
दोनशे ऐंशी रुपयाला एक काडी आहे, विचार करा.
तर बघा मित्रांनो, आपण अ, आज नल बाजारमध्ये आलेलो होतो. खास करून जे गणपती बाप्पाचं सामान मिळतं, म्हणजे जे पूजनेसाठी जे सामान यूज केलं जाते, सर्व सामान बघण्यासाठी आज नल बाजारमध्ये आलो होतो. नळ बाजार हे एक होलसेल मार्केट आहे आणि खूप जुनं मार्केट आहे. तर अ, बाप्पाच्या पूजनासाठी जेवढे लागणारे सर्व सामान ना या मार्केटमध्ये मिळतं, खास करून होलसेलच्या भावामध्ये आणि रिटेलमध्ये पण. तर ज्या दुकानाला आपण आज भेट दिली ते दुकान होतं जी श्री समर्थ क- कृपा भंडार. त्या दुकानामध्ये आपण बघितलं खास करून सर्व गोष्टी अवेलेबल आहेत, म्हणजे धूप आहे, कापूर आहे किंवा अगरबत्ती असेल, धूप अगरबत्ती असतील, मोठ्या अगरबत्तीमध्ये विविध कर व्हरायटीज असतील, तर अशा सर्व गोष्टी इकडे सर्व अवेलेबल आहेत. तर अ, आजच्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये काय काय रेट होते तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर अ, तर तुम्ही इकडे येत असणार की तुमची अजून खरेदी बाकी असेल तर नक्कीच या दुकानाला भेट द्या आणि या दुकानातून सर्व सामान खरेदी करू शकता. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, एन्जॉय आणि बी हॅप्पी.